अर्धी उघडायची नाही, पूर्ण अख्खी नाही.
शूर आम्ही सरदार आम्हाला काय.
आणि चित्रकला स्पर्धा आहे लहान मुलांसाठी आणि महिलांसाठी रांगोळी स्पर्धा आहे. तर चालू आहे मंदिराच्या हॉलमध्ये. बघा, तुम्हाला दाखवतोय मी, बघूया कसं काय काढलाय ते. तर नमस्कार मंडळी, कसे आहेत तुम्ही? नक्कीच बरे असणार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या हक्काच्या आगरी कोली मराठी यूट्यूब चॅनलवर. त्याचं नाव आहे Nitesh and teju. पहिले प्रथम तुम्हाला शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. आज जयंती असल्यामुळे आमच्या गावात जयंतीची मिरवणूक निघणार आहे आणि गावात भव्य असा मोठा शिवजयंतीचा शो आहे आणि मंदिराजवळ सर्व सेटअप लावलेला आहे. आणि आत्ता गावातनं म्हणजे शालेवरनं पालखी निघणार आहे, ती देवळाजवळ जाणार आहे. सगळा सेटअप वगैरे चालूच आहे. समोर पालखी आहे बघा, पालखी मस्त सजवली. छत्रपती शिवाजी महाराज की. आता 2 मिनिटातच आपली पालखी निघणार आहे. शिवाजी महाराजांची पालखी निघणार आहे शालेवरनं मंदिराजवळ मंदिरापर्यंत. आणि सेटअप लावलेलाच आहे त्यावेळी. हे बघा, तुम्हाला दाखवतोय. अघोरी ढोल ताशा पथक याचा सेटअप आहे. अघोरी ढोल ताशावर आपली पालखी निघणार आहे. आणि शिवकन्या वगैरे म्हणजे छोट्या मुली शिवकन्या झाल्यात, शिवाजी महाराजांच्या कन्या झाल्यात. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय भवानी, जय भवानी, हर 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 हर.
जय शिवाजी, जय शिवाजी, महादेव, महादेव. छत्रपती शिवाजी महाराज की हर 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 हर.
बघा आता नितीन सगळे गावात मान्यवरांचं स्वागत करतोय पाठून.
जय भवानी, जय शिवाजी. शिवजन्मोत्सव सोहळा 2024, छत्रपती शिवाजी महाराज जन्मोत्सव सोहळा.
पिंचू
आलेल्या सर्व शिवभक्त आणि मान्यवरांचे हार्दिक स्वागत.
इथं बस, वरती बस,
शिवजन्मोत्सव सोहळा वर्ष 7वे.
वरती बस, वरती. हा त्याच्यावर इथं बोल गाणं.
शूर आम्ही सरदार, आम्हाला काय कुणाची भीती. देवदेसन धर्मापायी प्राण घेतल हाती. शूर आम्ही सरदार, आम्हाला काय कुणाची भीती. आईच्या गर्भात उमगली झुंजाराची रीत. आईच्या गर्भात उमगली झुंजाराची रीत. तलवारीशी लगीन लागल जडली एडी प्रीत. लाख संकट झेलून घेईल अशी पहाडी छाती.
शी पहिल्यापासून जे
देवदेसन धर्मापायी प्राण घेतल हाती.
जय भवानी, जय शिवाजी. शिवजन्मोत्सव सोहळा वर्ष 7वे, छत्रपती शिवाजी 2024.
मस्त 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 पिंचू, एक नंबर असा गाणं गायत असतो मस्त
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
आणि नक्की पिंचूचा तुम्हाला गाणं आवडलं असेल, शिवरायांचं गाणं आवडलं असेल तर नक्की कमेंटमध्ये जय शिवराय लिहायला विसरू नका.
झालेले आहे.
पिंचू धन्यवाद, मस्त असा गालास तू.
त्याच्यानंतर आता महाराजांच्या मूर्तीचे पूजन हे शिवविचार थोड्याच वेळात होणार आहे.
बघा लहान मुलगा मस्त असा गाणं गातोय आणि त्याला बेस्ट ऑफ लक.
तसेच
पुढं असाच सिंगर मोठा व्हावा आजची आमची इच्छा आणि आमच्या सर्व मित्रांची इच्छा आहे.
साऊंड सुधारणा मंडळ दस्ता यांच्याकडून आम्हाला नाश्त्याची व्यवस्था
तर नक्कीच हा पिंचू खूप मोठा सिंगर होणार आहे पुढे.
केल्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानतो.
आत्ताच लहान असताना तो मस्त गातोय. जस्ट भटजी आलेत आणि आता महाराजांची पूजा चालू झाली.
बेटा इकडे ये, बेटू इकडे ये. हात धु. आणि टोपी देवदायं शिवशंभद्य देवतशंभद्य अवतारस्ते ओम मदं पूजनहं करिष्ये. पाणी प्या तीन वेळा. ओम केशवाय नमः असं तोंडाला पाणी लाव. हा, परत तीन वेळा ओम माधवाय नमः, ओम नारायणाय नमः. ते पाणी बाजूला टाका, तिकडे बाजूला टाका पाणी, हे हाताचे पाणी. हा, आणि परत एकदा सोडा.
जय भवानी. वस्त्र अलंकार. ओम इदं वस्त्रालंकारस्तराजांस्त्रिदिव्यदेवतायास्ति अस्याद्य श्री समर्पयामि. हार वस्त्रदेवताय तम्रादिदेवतायास्ति तं पूजनाद्य पुष्पमाल्यं समर्पयामि. ओम हरस्तदेवतायास्ति श्री शंभो. हा, इथे ठेवा समोर. शस्त्र इथे ठेवा, नंतर ठेवते. ते काढायला लागते ना. इथेच ठेवा. हर हर महादेव. ओम नमः देवभ्य देवतायास्ते तत्तभ्यो सोदं चेदस्ति पूजनात्मकस्तं देवभ्यो नमः नमः. ओम शस्त्रस्याति शस्त्रपूजस्ते शस्त्राधिदेवताय नमः. नमो दिव्ये महादिव्ये शिवायै सततं नमः. नमः प्रकृतिभद्रायै नियताः प्रणतास्मताम्. अक्षत वावा इदम् अक्षतम्. ओम भूर्भुवस्व श्री समुद्रदेवताय नमः समर्पयामि. फुलवावा इदं पुष्पं सुतफुल. जय भवानी. इष्टदेवताय नमस्तुभ्यस्ते एतद्देवताय अश्यात्मात नमस्तुभ्यस्ते त्वं पूजनं करिष्ये. असा हात लावायचा. ओम हनुमानि नमस्तुभ्यादि देवताय आवाहनास्ते एकाग्रचित्तास्ते तत्र शस्त्रपूजनाद्यं पूजनात्मकं करिष्ये. स्पर्श करा. जय भवानी. हर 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 हर.
छत्रपती शिवाजी महाराज की.
शिवाजी असे स्पर्श करा, परत इथे ठेवा. तीन वेळा स्पर्श करायची. ओम देवभ्य देवताभ्यो नमस्तुभ्यादि देवताय नमः. बर, आता एकदा काय करायचं, फक्त थोडासा उघडायचा आणि मग सोडायचा. होईल ना? कसं करतात? हा, थोडंसं हा अर्धी उघडायची नाही, पूर्ण अख्खी नाही.
छत्रपती शिवाजी महाराज.
राज की जय. हा, बरोबर, तिथेच ठेवा. ओम देवभ्य देवताय आवाहनास्ति तत्र शस्त्रपूजनस्ति पूजनाद्यकं नमः. नमस्कार करा, पाया पडून घ्या. ही फुलं वावा. ओम चरस्व देवताय अस्ति आवाहन अस्ति त्वं समुद्र देवताय न श्रीफल. नमस्कार करून या. कोणाला पाया पडायचं असेल तर पाया पडा, आता आरती करायची आहे.
आरती करा. शाल शाल.
दसकार गावच्या ग्रामपंचायत सदस्य दमयंती म्हात्रे यांचे स्वागत.
आत्ताच जस्ट महाराजांची पूजा झाली आणि मंदिरामध्ये रांगोळी स्पर्धा आणि चित्रकला स्पर्धा आहे लहान मुलांसाठी आणि महिलांसाठी रांगोळी स्पर्धा आहे, तर चालू आहे मंदिराच्या हॉलमध्ये. बघा, तुम्हाला दाखवतोय मी.
बघूया कसं काय काढलाय ते. कितपर्यंत आलाय चित्र याचा? अच्छा. काय आहे? मावळे. अच्छा, तानाजी मावळेत. ओके, मस्त मस्त. सर्वांनी एकच काढलंय असं वाटतंय. छत्रपती शिवाजी महाराजांची. काय करतोस?
माझी शाळा.
तुझी शाळा का?
माझी पण का.
हे बघा, या साईडला पण भरपूर मुलं बसली आहेत. यांची काय शाळा नाही यांचा. इथं पण घर वगैरे चालूच आहे. स्कूल, यांचा स्कूल बघ कसला आहे. आणि मोठ्यांमध्ये दादा आहे. दादा काय काढताय? छत्रपती शिवाजी महाराजांचा म्हणजे घोड्यावर असलेला. अच्छा, ओके, मस्त. म्हणजे लहान मुलं आणि एक आमच्या गावातला मोठा दादा एकच दिसतंय काढताना. आणि एका साईडला बघा, इथं पण रांगोळी स्पर्धा चालू आहे. वर्क इन प्रोग्रेस आहे. तर भरपूर मुलं मुली आणि गावातलं मोठं पण होतं, म्हणजे दादा एकटाच होता मोठा काढणारा, दोघं जण होते ना.
मध्ये आहेत दोघं जण.
आणि रांगोळी स्पर्धेमध्ये होत्या मोठ्या मुली वगैरे होत्या. आणि त्यांचा प्राईज संध्याकाळी कार्यक्रम असेल ना इथं समोर, तेव्हा दिला जाईल. म्हणजे टोटल जज करतील, आपले जज आहेत ते नंबर काढतील त्यांचा आणि संध्याकाळी त्यांचा नंबर अनाऊन्स करण्यात येईल. इथं मंदिरासमोर सांस्कृतिक कार्यक्रम असताना तेव्हा हे काढण्यात येणार आहे. तर नक्की संध्याकाळी तुम्ही पण सर्वांनी या आणि आम्ही पण येणार आहोत संध्याकाळी, तेजू पण येणार आहे. काहीतरी एक वेगळा काहीतरी करायचा विचार करत आहोत, काहीतरी असं वेगळाच करायचा आहे. तर नक्की आमची कॉमेडी बघायला या, आम्ही कॉमेडी करणार आहोत स्टेजवर. तर हा ब्लॉग मी एवढा इथंच एंड करतो. तर काय बोलशील तेजू?
अजूनपर्यंत जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. सर्वांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. आजच्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि खूप जास्त शेअर करा.
तर चला गायज, बाय बाय.